लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नव्या सरकार स्थापनेसाठी आज 4 डिसेंबर रोजी Mumbai त राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. आज केंद्रीय निरीक्षकांच्या उपस्थित भाजपची महत्वाची बैठक झाली आहे. त्यानंतर भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत आमदारांनी देवेंद्र fadnvis यांची विधिमंडळ गटनेतेपदी एकमुखानं निवड केलेली आहे. या सर्व निवड प्रक्रियेनंतर आता देवेंद्र fadnvis हेच राज्याचे नवे मुख्यमंत्री होणार हे पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे. आज सकाळी 10 वाजच्या सुमारास भाजपच्या कोर कमिटीची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन आणि भाजपचे नेते विजय रुपानी हे केंद्रीय निरीक्षक म्हणून महाराष्ट्रात आलेले होते. त्यांच्या उपस्थितीत विधानभवनात भाजपच्या कोर कमिटीची बैठक झाली आहे. या बैठकीत भाजपच्या विधिमंडळ पक्षनेते पदासाठी देवेंद्र fadnvis यांचं नाव एकमतानं ठरवण्यात आलंय. या बैठकीत भाजपचे नेते देवेंद्र fadnvis यांच्यासह भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील आदी महत्वाचे नेते उपस्थित होते. ही बैठक संपल्यानंतर विधानभवनातच भाजपच्या विधिमंडळ पक्षाची बैठक झाली आहे. या बैठकीला भाजपचे सर्व 132 आमदार उपस्थित होते. तसेच भाजपला पाठिंबा देणाऱ्या अपक्ष आमदारांचाही या बैठकीत समावेश होता. भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र fadnvis यांच्या नावावर भाजपच्या नेतेपदासाठी शिक्कामोर्तब झाल्यानंतर विधिमंडळ पक्षाच्या बैठकीतही देवेंद्र fadnvis यांच्या नावाचा प्रस्ताव गटनेतेपदासाठी ठेवण्यात आलेला आहे. या प्रस्तावाला सर्व आमदारांनी एकमताने अनुमोदन दिलंय. विकी गवळी, nashik news, Chandwad.